तालुक्यातील श्री क्षेत्र वडांगळी येथे तेथील वडांगळीकर महाराज भक्तगण व वीरशैव लिंगायत समाज बांधवांसाठी शनिवार दिनांक 8 जुलै व रविवार दिनांक 9 जुलै रोजी वडांगळीकर महाराज मठ येथे श्री गुरुपौर्णिमा उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. श्री गुरु गंगाधर शिवाचार्य महाराज यांच्या संजीवन समाधीच्या पुण्यभूमीमध्ये व 108 तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी होटगीकर यांच्या कृपा आशीर्वादाने श्री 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 1008 महामंडलेश्वर प्रभू पंडिताराध्य शिवाचार्य महाराज यांच्या सत्संग सोहळ्याचे आयोजनही करण्यात आले होते. शनिवार दिनांक 8 जुलै रोजी श्री गुरुपौर्णिमा महोत्सव सोहळ्यानिमित्त जिल्हा परिषद अध्यक्षा नामदार शीतल सांगळे, पंचायत समिती सभापती सुमन बर्डे, जिल्हा परिषद सदस्या वैशाली खुळे, वडांगळीच्या सरपंच सुनंदा सईद यांसह इतरही मान्यवरांच्या उपस्थितीत सकाळी 9 ते 5 या वेळेत भव्य रक्तदान शिबिर व आरोग्य तपासणी शिबिराची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर गुरुदीक्षा विधी तसेच अध्याचार विधी कार्यक्रम संपन्न करण्यात आला. दुसऱ्या दिवशी रविवार दिनांक 9 जुलै रोजी सकाळी गुरुगादीस रुद्राभिषेक श्री गुरु महाराजांची संगीत इष्टलिंग महापूजा करून भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या पालखी सोहळ्यात असंख्य भाविक भक्तांनी देहभान विसरत आनंद घेतला.
पालखी सोहळ्यानंतर श्री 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 1008 महामंडलेश्वर प्रभू पंडिताराध्य शिवाचार्य महाराज यांचे आशीर्वादपर सुश्राव्य असे प्रवचन संपन्न झाले. त्यानंतर दुपारी गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम संपन्न झाला. दुपारी 1 वाजेनंतर समस्त भक्तगणांना महाप्रसादाचे वाटप करून या भव्य दिव्य गुरुपौर्णिमा उत्सवाची सांगता करण्यात आली. SN न्यूजसाठी वडांगळीहून प्रशांत सोनवणेसह ताराचंद रुपवते.
जिल्हा परिषद शाळेमध्ये आणि तिथं शिबिर ठेवलेलं आहे आणि काही सर्वांना जाता जाता आपल्याला काय झालंय, दवा भी चाहिए आणि गुरु की दुआ भी चाहिए, दुआ भी चाहिए, दवा भी चाहिए. म्हणून सांगतात गुरुचे आशीर्वाद पण पाहिजे आणि त्याच्या संग औषध पण पाहिजे. दोन्ही असलं तर आपण आरोग्य धनसंपदा म्हणून आपण राहतो. म्हणून एवढा दोन शब्द सांगून सर्वांना मंगल आशीर्वाद देऊन दोन शब्द इथंच विराम करीत आहे. आणखीन आणि आजच्या अन्नदानाची दाता आहे, बरेचसे लोक आहेत आणि त्याच्यामध्ये किरण जळके हे गंगाधर महाराजांची सेवा त्यांची आजोबाने केलेली आहे. आजोबा पंजोबा होते त्यावेळी ते महाराजांचा संघ राहत होते आणि त्यांनी सेवा केले आणि ग्रंथामध्ये उल्लेखन सुद्धा आहे. आणि जळके घराण्यातील सर्व लोक आणि पानमाळे सावरगावचे ते आहे आणि देवगावचे रंगप्पा पाटील म्हणून आहे ते पण आहे. आणि बरेचसे शिष्य लोक त्यावेळी त्यांनी गुरुचे सेवा निष्ठा भक्ती भावनाने करत होते. आज सुद्धा तुम्ही सर्वजण करताय, तन मन धनाने तुम्ही करताय, असेच तुम्ही करत राहा.
सदरील उत्सव सोहळ्याबाबत अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील वाडकर यांसह इतरही मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत सोहळ्याबाबत माहिती दिली.
नमस्कार, मी डॉक्टर अमित राऊत. आम्ही आत्ता इथे वडांगळीला आलेलो आहे. आज गुरुपौर्णिमेनिमित्त परमपूज्य शिवाचार्य वडांगळीकर महाराज यांचे दर्शन घेण्यासाठी आणि आज गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांनी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यांनी इथे एक आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे इथल्या लोकांसाठी आणि आजूबाजूच्या गावातल्या लोकांसाठी, त्याच्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. माझ्याबरोबर आपुलकी हॉस्पिटलचे डॉक्टर्स आलेले आहेत, आमचा स्टाफ आलेला आहे. माझं शिक्षण पुण्याला झालेलं आहे, BJ medical college Pune येथे. त्याच्यानंतर माझं पुढचं शिक्षण मुंबईला झालेलं आहे. मी सुपर स्पेशालिटी केलेलं आहे. लहान मुलांचे शस्त्रक्रिया तज्ज्ञ, हे बालरोग शस्त्रक्रिया तज्ज्ञ आहे किंवा बालरोग मूत्रविकार शस्त्रक्रिया तज्ज्ञ आहे. म्हणजे नुकत्याच जन्मलेल्या बाळापासून ते 18 वर्षापर्यंत ज्या काही मुलांमध्ये किंवा मुलींमध्ये आजार किंवा व्यंग असे होतात किंवा त्यांना काही व्याधी निर्माण होतात, त्याच्यासाठी जी लागणारी शस्त्रक्रिया असते मग त्याचे उपचार मी करतो. ह्या सगळ्या सेवा इथे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा आजूबाजूचे जे गावं आहेत नगर जिल्ह्याचे वगैरे असे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन मी माझी सेवा पुरवतो. नाशिकमध्ये आपुलकी हॉस्पिटल आहे, तिथं आमचं एक छोटंसं युनिट आहे लहान मुलांचं, जिथे आम्ही लहान मुलांची शस्त्रक्रिया करतो. आणि तसंच तिथे दुसऱ्या माझी मिसेस आहे डॉक्टर रुपाली पवार, ती बालरोग तज्ज्ञ आहे. लहान मुलांना जे आजार असतात, ज्यांना औषध गोळ्यांनी जे बरे होणारे आजार असतात त्यांची ट्रीटमेंट तिथे ते करते. असे एक आमचं तिथे छोटंसं युनिट आहे जिथे लहान मुलांचे सर्व प्रकारचे आजारांची ट्रीटमेंट तिथे होऊ शकते एकदम योग्य व अत्यल्प दरामध्ये. आणि ती सेवा आम्ही पुरवतो इथल्या आजूबाजूच्या गावातल्या मुलांसाठी. आणि <clears throat> आज इथे महाराजांच्या याच्यावरून आम्ही इथे शिबिर आयोजित करत आहे.
नमस्कार, मैं विनीता जगताप. आज मैं यहाँ वडांगलेगर गांव में हूँ. यहाँ पर गुरु पूर्णिमा के निमित्त श्री शिवाचार्य महाराज, उनसे आज मैंने दीक्षा ली है.
मैंने कभी लाइफ में सोचा भी नहीं था और मैं विश्वास भी नहीं करती किसी गुरु से दीक्षा लेना, क्योंकि मेरे लिए भगवान में मैं बहुत विश्वास रखती हूँ। मुझे लगता है कि अगर उसकी इच्छा के बगैर अगर पत्ता नहीं हिल सकता तो इंसान, क्योंकि गुरु जो है वो भी हमारी तरह इंसान ही है, तो उनमें क्या एक्स्ट्रा पावर हो सकती है या हम भगवान से वो पावर ले सकते हैं क्योंकि हम उनकी पूजा करते हैं। तो मैंने कभी नहीं सोचा था कि मैं किसी को बिलीव करूंगी और किसी से दीक्षा लूंगी, पर आज मैं हूं यहाँ पर और आज मैंने महाराज से दीक्षा भी ली है और मुझे बहुत अच्छा फील हो रहा है। इससे पहले भी मैं उनसे मिली थी और उस मोमेंट पे, पर्टिकुलर मोमेंट में मुझे ऐसा लगा कि मुझे इतनी पॉजिटिव वाइब्स आई उनसे और मुझे ऐसा लगा कि he is the one जो मुझे मेरी लाइफ को आगे गाइड कर सकते हैं और उसी विश्वास से मैंने आज उनसे दीक्षा ली है। और मुझे ऐसा लगता है कि अब मुझे ऐसा फील हो रहा है कि आगे मेरी लाइफ में जो भी होगा पॉजिटिव होगा और अभी भी मैं भगवान पे विश्वास करती हूँ और शायद ये उन्हीं का एक मार्ग है जो उन्होंने मेरे लिए खोला है। और आप, मैं नहीं कहूंगी कि आप मेरी बातें सुन के किसी को अपनी लाइफ में हो, आप खुद किसी चीज को देख के अगर आप फील करते हो कि something is there in that person, तो you should have respect that person and आप उनको अपनी लाइफ में ला सकते हो। बस इतना ही कहूंगी। Thank you very much.
Shivsharanath जय शिवा. वीरशैव लिंगायत धर्माचे संस्थापक आद्य जगद्गुरू रेणुकाचार्य तसेच वीरशैव लिंगायत धर्माचे प्रचारक आणि प्रसारक क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर, श्रीमद जगद्गुरू पंचाचार्य महाराज, गुरु गंगाधर शिवाचार्य महाराज आणि आमचे गुरु महामंडलेश्वर प्रभू पंडिताराध्य शिवाचार्य सरस्वतीजी वडांगळीकर महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन आणि त्यांच्या कृपा आशीर्वादाने यावर्षी होत असलेल्या सालाबादप्रमाणे वडांगळी मठामध्ये गुरुपौर्णिमा उत्सव साजरा होतो. त्यानिमित्तानं गुरुपौर्णिमा उत्सव समितीच्या मार्फत आणि शिवा संघटनेच्या अनेक कार्यकर्त्यांच्या सहकार्यानं गुरुपौर्णिमा उत्सव हा साजरा केला जातो. ह्या गुरुपौर्णिमा उत्सवामध्ये महाराजांची संगीत पूजा, रक्तदान शिबिर, मोफत आरोग्य तपासणी शिबिर सर्व नामवंत डॉक्टर MD specialist यांच्या मार्फत केला जातो. रक्तदानाला कालपासून सुरुवात झाली. 2 दिवस रक्तदान शिबिर आम्ही या संघटनेच्या माध्यमातून आणि महाराजांच्या आशीर्वादानं गुरुपौर्णिमा उत्सव समितीच्या मार्फत कालपासून आम्ही रक्तशिबिर घेतलं. चांगल्या प्रकारे त्याला रक्तशिबिरला प्रतिसाद भेटला कालही आणि आजही. त्याचप्रमाणे जे आरोग्य शिबिर ठेवलं त्या आरोग्य शिबिरालाही आज चांगल्या उत्तम प्रकारे उत्तम प्रतिसाद त्या ठिकाणी भेटला आणि अजूनही तपासणी चालू आहे.
वडांगळी मठ हा हजारो वर्षाचा अति प्राचीन मठ आहे. इथे संजीवन समाधी आहेत. वडांगळी मठाचे शिष्य जे आहेत 152 गावामध्ये वडांगळी मठाचे शिष्य आहेत. धुळा, औरंगाबाद, जळगाव, नाशिक ह्या महाराष्ट्रातल्या पूर्ण प्रांतातून, पूर्ण जिल्ह्यातून या ठिकाणी लोक गुरुपौर्णिमेसाठी येतात. महाराजांवरती जेवढे शिष्यगण आहेत, वर्षातून 4 वेळेस आम्ही कार्यक्रम करतो. महाशिवरात्र असेल, 31 डिसेंबरचा वर्षाअखेरचा कार्यक्रम म्हणजे महाराजांचा आम्ही त्या दिवशी वाढदिवस साजरा करतो नवीन वर्षाला सुरुवात म्हणून. त्याच्यानंतर गुरु गंगाधर ची पुण्यतिथी साजरी मोठ्या प्रमाणात केला जातो. तो 7 दिवसाचा आम्ही सप्ताह बसवतो. अनेक नामवंत कीर्तनकार या ठिकाणी उपस्थिती लावतात. शिवनाम सप्ताह महाराजांचा फार मोठ्या प्रमाणात महाराज घेतात. महाराजांची ख्याती अशी की महाराज हे आयुर्वेदावर जास्तीत जास्त भर देतात. आयुर्वेदाचे जास्तीत जास्त त्यांना माहिती आहेत, अभ्यास त्यांना जास्त सर्वात जास्त आयुर्वेदावर आहेत. त्याच्यामुळं बरेचसे लांबून समाजसेवेचं एक व्रत असं जर म्हणलं तर वावगं ठरत नाही. विनामूल्य ते आरोग्य सेवेकडे तुमच्या आपण त्यांच्या औषधाने बरेचसे रुग्ण असे बरे झालेले आहेत. त्यांचा अभ्यास हा दांडगा आहे. तसेच मी नाशिक जिल्हा अध्यक्ष सुनील वाडकर या नात्यानं मी सर्व समाजाला विनंती करतो की वीरशैव लिंगायत धर्माची परंपरा आणि वीरशैव लिंगायत धर्माचे तत्व, जसे काही शिवा संघटनेचे ब्रीदवाक्य आहेत की शिवा संघटनेचं खरं काम हे धर्माला धरून मठ संस्थान असतील, मंदिर असतील, शिवाचार्य असतील, म्हणजे धर्मगुरूंचं रक्षण त्यामधून आपल्याला साधायचं, ते काम आम्ही शिवा संघटनेच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष नात्याने माझ्याकडे नाशिक जिल्ह्याची जबाबदारी असल्यामुळं संपूर्ण प्रत्येक गावात जेवढे वीरशैव लिंगायत समाज आहेत संपूर्ण कार्यरत आहेत, सर्वांचं चांगल्या प्रकारे इथे योगदान लागतं आणि इथून पुढेही अशाच प्रकारचं योगदान लाभणार आहे. त्याबद्दल आणि इथं आलेल्या सर्व भावी भक्तांचंही मी त्या निमित्तानं स्वागतच आम्ही करतो. नाशिक जिल्हा शिवसंघटनेची एक मागणी या वडांगळी मठाच्या विकासाच्या संदर्भात आम्ही वेळोवेळी पाठपुरावा महाराष्ट्र शासनाकडे केला. शिवा संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांचंही वेळोवेळी मार्गदर्शन आम्हाला या निमित्ताने लाभतंय. शासनाकडे आमचा तीर्थक्षेत्राचा दर्जा वडांगळीला श्री क्षेत्र वडांगळी दर्जा म्हणून आजपासून प्राप्त झाला आहे.
त्या तीर्थक्षेत्र दर्जाच्या माध्यमातून वडांगळी मठाला आम्ही 2 कोटी रुपयाची निधी शासनाकडे मागितला. त्यापैकी पहिला हप्ता 50 लाख रुपयाचा निधी मंजूर झाला आहे आणि लवकरच काही महिन्यामध्ये आपण त्या शासनाच्या पाठपुरावा करून आणि इथे अद्ययावत असं भक्तनिवास आणि कार्यालय उभारत आहेत आणि त्याचं सर्वात श्रेय असेल तर प्राध्यापक मनोहर धोंडे आणि आमच्या नाशिक जिल्ह्याचे सर्व कार्यकर्ते या सर्वांकडून आम्ही पाठपुरावा केला आणि त्याला यशही लाभलं. त्याबद्दल मी शिवा संघटनेचे शतशः आभारी मानतो.
जगद्गुरु पंचाचार्य प्रसिद्धंतु. वीरशैव धर्माच्या परंपरानुसार असलेले श्रीशैल शाखाचे मठ 1000 वर्षापूर्वीचा मठ आहे आणि 5 पीठ आहे भारतामध्ये. त्या 5 पीठपैकी एक पीठाची परंपरा असलेले मठ श्रीशैल्य शाखा मठ आहे. वीरशैव धर्माचे परंपरानुसार असलेले वडांगळी मुक्तगुच्छ मठ आहे. मुक्तगुच्छाची परंपरा 1000 वर्षापूर्वीच आहे. असं परंपरा आलेले 1945 मध्ये महाराज शिवैक्य झाले. त्याच्यानंतर आता 89ला आम्ही बसलो. आता गुरु परंपरा आणि गुरुपौर्णिमा उत्सव आणि पुण्यतिथी उत्सव या ठिकाणी 1000 वर्षापूर्वीची परंपरानुसार चाललेले आहे, तसंच आता चालत आहे. आणि परंपरानुसार आणि गुरुदीक्षा आणि धर्मप्रचार प्रसार वीरशैव धर्माचे परंपरानुसार हे चालत आलेले आहे. असंच पुढे चालू राहतील असं परंपरा. हा गादीचे फार मोठा 152 गावामध्ये हे मठाचे शाखा मठ आहे. असे परंपरा फार मोठा आहे या मठाची. आणि आम्ही या इथं येऊन कमीत कमी 28 वर्ष पूर्ण होत आहे आणि आता बरेचसे कार्यक्रम इथं चालत आहे आणि ट्रस्टी माध्यमातून आणि वडांगळी मठाचे मोठा ट्रस्ट असल्यामुळे आणि त्याच्यापासून हे परंपरा चालत आहे. असे पुढं चालत राहील असा सुमंगल आशीर्वाद.